खरं तर उपवास हे फलाहार घेऊनच केले जातात, परंतु काही कारणांमुळे किंवा तब्येतीच्या कारणांमुळे सगळ्यांनाच कडक उपवास करणं जमत नाही. तर त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सात ते आठ जवळजवळ रेसिपीज उपवासाचे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला उपवास जर करता येत नसतील आणि तुमचे काही औषधं वगैरे चालू असेल तर हे उपवासाचे पदार्थ खाऊनसुद्धा तुम्ही उपवास करू शकता. श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात अगोदर इथे आपण उपवासाचे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी वरई आणि साबुदाणा मी स्वच्छ पाण्याने इथे धुवून घेतला आहे आणि एक तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साहित्य घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी आणि कच्चा बटाटा, मीठ हे वाटून घ्यायचं आहे. सैलसर असं बॅटर तयार करायचं आहे आणि जसे आपण नॉर्मल डोसे बनवतो त्याच पद्धतीने हे डोसे बनवायचे आहेत. अगदी कुरकुरीत असे छान डोसे उपवासाचे चटणीसोबत तयार आहेत. तर दुसरी रेसिपी जी आहे ती आपण उपवासाचे गुलाबजामुन बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला रताळे जे आहेत ते दोन रताळे मी इथे उकडून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत, म्हणजेच छान असे ते एकत्र होतात. आणि यामध्ये आपल्याला मिल्क पावडरचे तीन चमचे टाकायचे आहेत आणि एकत्र गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुपाचा हात घेऊन आपल्याला हे सर्व गोळे पिठाचे तयार करून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती सर्व गुलाबजामुन आपण तयार तयार करून घेणार आहोत. तळल्यानंतर हे गुलाबजामुन एक तास पाकामध्ये भिजत ठेवायचे आणि उपवासाचे गुलाबजामुन तयार आहेत. तर तिसरी रेसिपी जी आहे ते आपण उपवासाचे मेदूवडे बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा आणि वरई. हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये इथे पाणी आणि मीठ मी छान उकळी येईपर्यंत पाणी करून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे जे पीठ आहे मिक्सरला वाटून घेतलेलं ते आपण यामध्ये टाकून झाकून आपल्याला ते सात ते आठ मिनटं वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर उकडलेला बटाटा इथे घेतलेला आहे आणि हे सर्व जे पीठ आहे ते एकत्र करून घ्यायचे. अगदी हलका पाण्याचा हात घेऊन या पिठाचे आपल्याला मेदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. सहज असे सेप तयार होतात, अजिबात चिटकत वगैरे नाहीत आणि छान मीडियम फ्लेमवरती खरपूस तळेपर्यंत आपल्याला हे मेदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. उपवासाच्या चटणीसोबत किंवा दहीसोबत तुम्ही हे मेदूवडे खाऊ शकता. आता यानंतरची जी रेसिपी आहे ती आहे उपवासाचे फ्रूट कस्टर्ड. तर ज्यांना फ्रूट्स आवडत असतील त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर यासाठी मी इथे दूध घेतलेलं आहे पावणा लिटर आणि ते उकळी आल्यानंतर त्यामध्ये भिजत घातलेला साबुदाणा आपल्याला एक दहा मिनिट शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं केशर आणि साखर टाकून घ्यायची आणि हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दूध थंड झाल्यानंतर आपल्याला सर्व फ्रूट्स जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत, नाहीतर बरेचसे फ्रूट्स काळे पडले जातात. आता कस्टर्डमध्ये सर्व फ्रूट्स आपण ॲड करूया आणि त्यामध्ये कटिंग केलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. छान असं ट टेस्टी फ्रूट कस्टर्ड तयार आहे. यानंतरची जी रेसिपी आहे ती खूप जणांच्या आवडीची आहे, ते म्हणजे उपवासाचे साबुदाणा वडे. साबुदाणा वडे करण्यासाठी इथे मी रात्रभर दोन वाटी साबुदाणा भिजत ठेवला होता. त्यानंतर यामध्ये मी उकडलेला बटाटा आहे तो खिसून घेतलेला आहे.
हे भाजलेल्या शेंगदाण्याचे आणि मिरचीचे वाटण आहे. त्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलं होतं वाटताना, त्यामुळे मीठ वरतून पुन्हा टाकायची गरज नाही. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलं आहे. तळ हाताला थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. त्यानंतर एक छोटा गोळा घेऊन त्याला मधल्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे आणि उपवासाचे असे वडे अगोदर सर्व तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती तेलामध्ये छान ब्राऊन होईपर्यंत आणि वरतून बाहेरून क्रिस्पी आणि आतून असे नरम असे वडे आपले तयार होतात. तर हे वडे साबुदाण्याचे तुम्हाला पण आवडतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. चटणीसोबत किंवा दहीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. आता यानंतरची जी रेसिपी आहे ती अगदी सोपी आणि छान रेसिपी आहे, ती आहे उपवासाचा पराठा. सगळ्यात अगोदर इथे पॅनमध्ये मी एक कप साबुदाणा भाजून घेतला आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि तो चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे किसलेला बटाटा आणि हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे टाकून घेतली. मीठ आणि अगदी थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर साबुदाण्याचं पीठ घेऊन हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बाहेरून चिरा पडल्या जातात, त्यामुळे असं झाकणाने तुम्ही त्याला छान सेप देऊ शकता आणि तेलावरती हे किंवा तुपावरती हे पराठे तुम्ही छान भाजून घ्यायचे दोन्ही बाजूने. आणि आता त्याचबरोबर मी इथे तुम्हाला चटणीसुद्धा दाखवत आहे. शेंगदाणे घ्यायचे आहेत, मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडंसं मीठ टाकायचं आहे, साखर आणि दही टाकून हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. उपवासाची चटणीसोबत उपवासाचे पराठे तयार आहेत. नंतरची ही एकदम साधी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी ते एक कप शेंगदाणे घेतलेत आणि ते आपल्याला अगदी स्लो फ्लेमवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हाताने त्याचे सर्व साल काढून घ्यायचे आहेत आणि ते सर्व साल काढून बाजूला घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून पल्स मोडवरती मिक्सरला वाटून घ्यायचे आणि यानंतर या पद्धतीने आपल्याला हे शेंगदाण्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. यानंतरची जी रेसिपी आहे ती आहे उपवासाची रसमलाई. आता ही रसमलाई करण्यासाठी आपण भिजवलेला साबुदाणा, मिल्क पावडर आणि थोडीशी साखर मिक्सरला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर हाताला तूप लावून याचे आपल्याला बारीक रसमलाईसारखे गोळे करून करून घ्यायचे आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये केशर आणि साखर टाकून घ्यायचं आणि छान एक पाच ते दहा मिनिट उकळून घ्यायचं. त्यानंतर जे आपण बॉल बनवले होते ते यामध्ये टाकून एक दहा मिनिट छान उकळू द्यायचं आणि त्यानंतर रसमलाई आपली तयार आहे. नंतरची रेसिपी आहे उपवासाचा मिल्कशेक. त्यासाठी इथे मी दाखवलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला घ्यायचे आहेत आणि दुधामध्ये पंधरा ते वीस मिनिट छान भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये सर्व साहित्य घेऊन त्यामध्ये केशर आणि एक केळ पिकलेलं टाकायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. वरतून ड्रायफ्रूट्स टाकून आपले उपवासाचे मिल्कशेक तयार. तर आजच्या या सर्व रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.